मृत्यूनंतर किती दिवसांनी दुसरा जन्म होतो? गरुड पुराणाला महापुराणाचा दर्जा देण्यात आला आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि नंतर आत्म्याचा प्रवास, पुनर्जन्म याबद्दल सांगितले आहे. हिंदू धर्मात एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंत्यसंस्कार केले जातात. त्यानंतर 13 दिवसांनी तेरावा केला जातो. यासोबतच मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पिंडदान, तर्पण आदी विधी केले जातात. या सर्व विधीचे महत्त्व आणि त्याची कारणे गरुड पुराणात सांगितली आहेत. त्यामुळे 16 संस्कारामध्ये मृत्यू हा अंतिम संस्कार मानला जातो. आता प्रश्न असा आहे की मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? पुनर्जन्म झाला तर कधी किंवा किती दिवसांनी? तसेच आत्म्याचे शेवटच्या प्रवासात काय होते? मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा लांबचा प्रवास करतो. आत्म्याला यमलोकात नेले जाते, जिथे यमराजासमोर त्याच्या चांगल्या वाईट कर्माचा हिशोब केला जातो. मग याच आधारावर त्याचे पुढील भवितव्य ठरते. जर एखाद्या व्यक्तीने वाईट कृत्य केली असतील तर यमदूत त्याच्या आत्म्याला शिक्षा करतात. दुसरीकडे सत्कर्म करणाऱ्या आत्म्याला हा प्रवास सुखकर राहतो. गरुड पुराणानुसार यमराजापर्यंत पोचण्यासाठी आत्म्याला सुमारे 46,000 योजनाचे अंतर पार करावे लागते. असाच पूर्वजन्म ठरला जातो. गरुड पुराणानुसार एखाद्या व्यक्तीचा पूर्वजन्म त्याच्या कर्माच्या आधारे निश्चित केला जातो. पापी व्यक्तीच्या आत्म्याला नरकात पाठवले जाते. दुसरीकडे शुद्ध आणि सद्गुणी जीवाला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते आणि त्याला स्वर्गात स्थान मिळते. जेव्हा माणसाच्या आत्म्याला त्याच्या कर्मानुसार शिक्षा भोगावी लागते तेव्हा त्याला दुसरा जन्म मिळतो. पुढचा जन्म कोणत्या जन्मी मिळणार आहे हे त्याच्या कर्माच्या आधारे ठरवले जाते. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर 3 दिवसापासून 40 दिवसात पुनर्जन्म होतो.